नमस्कार भावांनो, बघा आपल्या फार्मवर आता हा नवीनच एक प्रॉब्लेम येत आहे. म्हणजे ह्या एकाच कोंबडीला आहे, असं पूर्ण कोंबड्याला नाही आहे. हे बघा, अंडे देताना हिला खूप जास्त ताण येत आहे आणि खूप जास्त त्रास होत आहे. बघा आता मी हा असं माझ्या लक्षात आल्यानंतर मी यांना पूर्ण नोटीस केल्यानंतर याच्यावर पूर्ण विचार योजना केल्यानंतर सर्वांना विचारल्यानंतर मला असं माहिती पडलं दोन गोष्टी की याच्यात दोन प्रॉब्लेम होऊ शकते. मित्रांनो, हे जास्तीत जास्त बाहेर फिरायला पाहिजे कोंबडी, किंवा मित्रांनो याच्यात कॅल्शियम. आता बघा, आपण अंडे कलेक्ट करतो आपल्या फार्ममध्ये तेव्हा कसं अंड्यावर ब्लड वगैरे लागून राहते, तर ते मित्रांनो कॅल्शियमच्या कमीमुळे आणि जास्त कमी फिरत असल्यामुळे. तर आपल्या कोंबड्याला जास्तीत जास्त बाहेर फिरू द्या आणि याच्यासोबत सोबत आपल्या फार्मवर कॅल्शियम सुरू करून द्या. कारण का माझ्या फार्ममध्ये 2-3 दिवसापासून खूप जास्त प्रॉब्लेम दिसत होता, असा अंड्यावर रेड रेड कलर राहत होता आणि त्याच्यामुळं मला असं वाटत होतं की आपल्या कोंबड्याला अंडे द्यायला खूप जास्त त्रास होत आहे. तर हा मी प्रॉब्लेम पूर्ण फेस केला आणि आपल्या याच्याचसाठी आता छोट्या मोठे कसे आपल्या फार्मवर प्रॉब्लेम येतच राहते, त्या प्रॉब्लेमची मी नेहमी निवृत्त करायचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच व्हिडिओसाठी अशा व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि जेणेकरून जर असंच कुठं दुसरा प्रॉब्लेम येत असेल तर मला नक्की कमेंट करा मित्रांनो, मी त्याच्यावर काहीतरी उपाय नक्कीच सांगेन तुम्हाला माझ्या याच्यात जर आला असेल तर.